राधानगरी धरणात दोन पूर्णांक एकोणीस टीएमसी पाणीसाठा. कोल्हापूर जिल्ह्यात सध्या पावसाने जोर धरला असून राधानगरी धरणात दोन पूर्णांक एकोणीस टीएमसी पाणीसाठा आहे.
जिल्ह्यातील अन्य धरणांचा पाणीसाठा असा: तुळशी एक पूर्णांक अठ्ठावीस टीएमसी, वारणा दहा पूर्णांक पन्नास टीएमसी, दूधगंगा तीन पूर्णांक एकोणतीस टीएमसी, कासारी शून्य पूर्णांक एकोणऐंशी टीएमसी, कडवी एक पूर्णांक सतरा टीएमसी, कुंभी शून्य पूर्णांक नव्वद टीएमसी, पाटगाव एक पूर्णांक अठ्ठावीस टीएमसी, चिकोत्रा शून्य पूर्णांक पन्नास टीएमसी, चित्री शून्य पूर्णांक एकोणपन्नास टीएमसी, जंगमहट्टी शून्य पूर्णांक चाळीस टीएमसी, घटप्रभा शून्य पूर्णांक एक्क्याण्णव टीएमसी, जांभरे शून्य पूर्णांक बत्तीस टीएमसी, आंबे ओहळ शून्य पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टीएमसी व कोदे लघु प्रकल्प शून्य पूर्णांक तीन टीएमसी इतका पाणीसाठा आहे. तसेच बंधाऱ्याची पाणी पातळी राजाराम नऊ पूर्णांक आठ फूट, सुर्वे तेरा पूर्णांक दहा फूट, रुई सदतीस फूट, तेरवाड बत्तीस पूर्णांक सहा फूट, शिरोळ बावीस पूर्णांक सहा फूट, नृसिंहवाडी एकोणीस पूर्णांक सहा फूट, राजापूर आठ पूर्णांक सहा फूट तर नजीकच्या सांगलीत सात पूर्णांक सहा फूट व अंकली चार पूर्णांक नऊ फूट अशी आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.